नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा कुठेतरी दुकानावरती, बोर्डवरती आपल्याला गजानन महाराजांचा फोटो दिसतो किंवा कुठल्या तरी वाहनावरती गजानन महाराजांचा फोटो दिसतो. जेव्हा आपण मोबाईल स्क्रोल करत असतो तेव्हा महाराजांचा फोटो येतो किंवा महाराजांच्या विषयी काहीतरी लिहिलेलं असते किंवा शेगावच्या मंदिराची एखादी रील येते होते आणि महाराज आपल्या नजरेसमोर येतात. तो क्षण हा अतिशय छोटासा असतो तरी देखील आपल्याला तो नवीन उभारी देऊन जातो, नवीन ऊर्जा देऊन जातो. तर निव्वळ योगायोग आहे का, यामागे काहीतरी संकेत आहे, याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हालाही असे अनुभव येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुमच्यासोबतही असं घडलं आहे का. तर आध्यात्मिकदृष्ट्या जर का आपण विचार केला तर हा निव्वळ योगायोग असं म्हणता येणार नाही, कारण की जेव्हा आपण काहीतरी दुःखात असतो, संकटात असतो, आपण महाराजांना वेळोवेळी विनवणी करत असतो, महाराजांचं स्मरण करत असतो, महाराजांचं नामस्मरण करत असतो, त्याचवेळी अशा गोष्टी जास्त घडतात. तुम्ही आठवून बघा की जेव्हा तुम्ही खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये असता, पॅनिक सिच्युएशन झालेली असते, खूप मन असं विचलित झालेलं असते, निराशा आपल्याला जेव्हा झालेली असते त्यावेळेस असे क्षण आपल्या जीवनामध्ये वारंवार येतात की महाराज आपल्याला दिसतील. जेव्हा आपण खूप महाराजांचं नामस्मरण करतो तेव्हा गजानन महाराजांच्या आरतीमध्ये देखील आहे की जिकडे पाहावे तिकडे तू दिसती नाही ना, तसाच प्रकार हा घडतो की जिकडे आपण बघितलं तिकडे महाराजच आपल्याला दिसतात. हा क्षण अगदी छोटासा जरी असेल तरीसुद्धा आपल्याला त्या दुःखाच्या वेळी, संकटाच्या वेळी, त्या अडचणीच्या वेळेमध्ये जेव्हा आपण अतिशय गांगारून गेलेलो असतो, आपली मनाची अगदी चलबिचल झालेली असते, त्यावेळेस महाराजांचा एक फोटो, महाराजांचं नावसुद्धा आपल्याला खूप मोठी ऊर्जा देऊन जाते, नवीन उभारी देऊन जाते, आपल्याला एक आधार वाटतो की नाही महाराज माझ्यासोबत आहे. तर तो खरंच एक म्हणजे श्रद्धेचा भाग असतो, तो एक संकेत असतो की महाराज आपल्यासोबत आहे. आपण जेवढं नामस्मरण करू तेवढे महाराज आपल्यासोबत असतात. म्हणजे महाराज फक्त काही मंदिरामध्येच असतात किंवा मठामध्येच महाराज असतात असे नाही, महाराज आपल्या अंतःकरणामध्ये देखील असतात. मानसिक स्थिती जेव्हा ढासळलेली असते, आपली परिस्थिती बिकट झालेली असते, त्यावेळेस महाराज हे त्यांच्या भक्तांच्यासाठी धावून येतात म्हणजे येतातच. म्हणजे असा खूप जणांचा अनुभव आहे की जेव्हा आपण अशा बिकट सिच्युएशनमध्ये असतो ना तेव्हा महाराज आपल्याला वेळोवेळी दर्शन देतात आणि ते हेच सांगत असतात की मी तुझ्या पाठीशी आहे, तू घाबरू नकोस, मी तुझ्या सतत सोबत आहे. हेच त्यामागचा संकेत असतो. आपल्याला त्यावेळेस खरंच खूप आनंद होतो जेव्हा महाराजांचा फोटो दिसतो, महाराजांच्याबद्दल आपण काहीतरी वाचतो. म्हणजे आता आपण प्रवास करत असताना देखील तुम्ही विचार करा की असं आठवून बघा की आपण किती वेळेस प्रवासाला गेलो आणि महाराज आपल्याला किती वेळेस दिसले, किंवा आपण मध्ये अडकलेलो असलो तेव्हा आपल्याला महाराज दिसले की नाही. जे खरे गजानन भक्त आहेत त्यांना हा अनुभव नक्कीच आलेला असेल की महाराज हे दिसतातच, म्हणजे महाराज आपल्याला समोर येतात, कुठल्या ना कुठल्या रूपाने तरी महाराज हे आपल्यासोबत येतात.
म्हणजे तो क्षण इतका आनंददायी असतो की नाही खरंच महाराज आहेत. आपण मनोमन महाराजांची प्रार्थना करतो, महाराजांना विनवणी करतो की हे जे काही चालू आहे, माझ्याबद्दल जी काही सिच्युएशन चालू आहे त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही माझ्यासोबत राहा. ती सिच्युएशन कशी हँडल करायची आपल्याला माहीत नसते, परंतु जेव्हा महाराज आपल्यासोबत आहेत याची जाणीव जेव्हा आपल्याला होते तेव्हा ती सिच्युएशन आपण अतिशय चांगल्या पद्धतीने हँडल करू शकतो. आपल्याला एक आत्मविश्वास येतो, आपल्याला एक ऊर्जा मिळते, आपल्याला एक सपोर्ट मिळतो आणि त्यामधूनच काहीतरी चांगल्या गोष्टी घडत असतात. त्यामुळे महाराजांचं नामस्मरण सतत करा, महाराजांची सेवा सतत करा. म्हणूनच मी तुम्हाला नेहमी करता सांगते की महाराजांचं कुठलीही सिच्युएशन जरी आली तरीसुद्धा महाराजांचं नामस्मरण करणं सोडू नका. आता कधी कधी होते की आपल्या मनाच्या विरुद्ध होते, बऱ्याच गोष्टी आपल्या मनासारख्या होतील असं नाही, काही गोष्टी आपल्या मनाच्या विरुद्ध ह्या होणारच आहे. जीवन जगत असताना जीवन असंच आहे असते की काहीतरी चांगलं होते किंवा काहीतरी आपल्या मनाच्या विरुद्ध होते. मग आपलं असं होते की माझी ही इच्छा पूर्ण झाली नाही, मग मी नामस्मरण करणार नाही, मी एवढं नामस्मरण केलं मग मला तर याचं फळ मिळालं नाही, मग मी अजून कशाला महाराजांचं नामस्मरण होते की आपली जर का इच्छापूर्ती झालं तर मग अजून आपण नामस्मरण करायला आपलं मन होते की माझी इच्छापूर्ती झाली. परंतु जेव्हा आपली इच्छापूर्ती होत नाही, नैराश्य आपल्याला आलेलं असते, तेव्हा मग आपण नामस्मरण करायचं थांबवतो. परंतु अशा कंडिशनमध्ये देखील नामस्मरण हे आवर्जून करावं. महाराजांचं नामस्मरण गणगण गणात होते किंवा पारायण हे अखंडपणे चालूच ठेवावं, कारण की जी सिच्युएशन आपल्यासाठी नव्हतीच त्या सिच्युएशनमध्ये ते महाराज आपल्याला देणारच नाही. महाराजांनी आपल्यासाठी काहीतरी अजून चांगला विचार केलेला असतो. त्यामुळे नामस्मरण किंवा आपली जी सेवा आहे, जी आपली भक्ती आहे ती कंटिन्यू आपण चालू ठेवावी. हे सांगण्यामागचं हेच कारण आहे की आपण जेव्हा काहीतरी दुःखाचे प्रसंग येतात, काहीतरी आपल्यावरती अडचणी येतात, काहीतरी आपल्यासमोर प्रॉब्लेम निर्माण होतात, तेव्हाच आपण महाराजांचा धावा करतो. परंतु असं न करता सतत सदैव जर का आपण नामस्मरण केलं तर तुम्हाला खरंच सांगते की आपल्यावरती जे काही अडचणी येणार आहेत, आपल्यासमोर जे काही प्रॉब्लेम निर्माण होणार आहेत त्याची तीव्रता आपल्याला काहीच भासणार नाही. महाराज हे सगळे काही ऑलरेडी सॉल्व करून ठेवतील. म्हणजे तुमच्यासमोर जरी कधी तुम्हाला प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन जरी आली तर ती सिच्युएशन अशी चुटकी आपण जशी वाजवतो ना, आपण म्हणतो की चुटकीसरशी प्रॉब्लेम माझा सॉल्व झाला, तसंच महाराज करून देतात. त्यामुळे अखंड नामस्मरण करणे हेच एक आपल्या जगण्याचं साधन आहे आणि आपण ते जगण्याचं साधन बनवावं की अखंड नामस्मरण हे करत राहावं. आपलं जे नामस्मरण आहे ते अशा वेळी आपल्याला कामी पडते की आपण जेव्हा खूप पॅनिक सिच्युएशनमध्ये अडकलेलो असतो, जेव्हा आपल्यावरती दुःख संकट आलेले असतात, त्यावेळी महाराज आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपाने साक्ष देत असतात की मी तुझ्यासोबत आहे. म्हणजे आता मी एक माझा स्वतःचा अनुभव तुमच्यासोबत एक शेअर करते की 2020मध्ये माझे सासरे एक्सपायर झाले होता. खूप बिकट सिच्युएशन सगळ्यावरती आलेली होती, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. माझा छोटा मुलगा एक 6-7 महिन्याचा असेल. माझे सासरे इथेच होते माझ्याकडे. त्यांना अगोदर कॅन्सर झालेला होता आणि त्या कोरोनाच्या काळामध्येच ते गेले आणि त्यांची एवढी म्हणजे त्या कॅन्सरमुळे त्यांची परिस्थिती एवढी खराब झालेली होती की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही.
2.5 वर्ष त्यांनी खूप म्हणजे त्या याच्यासोबत झुंज दिली. खूप खूप त्यांना भयंकर भयंकर त्रास, म्हणजे मी एवढा त्रास बघितला आहे माझ्या एवढ्याशा कमी लाईफमध्ये, खूप खूप त्रास, अस्वस्थ व्हायचे ते. आणि असं होतं ना की आपला जवळचा व्यक्ती जेव्हा खूप अस्वस्थ होतो आणि आपण काहीच करू शकत नाही, म्हणजे अजूनही जरी आठवलं तर मला खूप असं दुःख होते त्या गोष्टीचं की आपण खरंच किती हतबल असतो की आपण काहीच करू शकत नाही. डॉक्टरचे सगळी ट्रीटमेंट केल्या, सगळ्या सगळ्या गोष्टी केल्या, तरीसुद्धा काही होऊ शकत नाही. जेव्हा आपल्याला आपण सिच्युएशनसमोर हतबल असतो तेव्हा फक्त आपल्याला नामस्मरण कामी पडते. म्हणजे प्रत्येकजण महाराजांना विनवणी करत होते ज्याच्या त्याच्या परीने. घरातले आमचे सगळे जे काही फॅमिली मेंबर आहेत ते सगळेजण आपापल्या परीनं प्रयत्न करत होते की महाराज त्यांना सांभाळा, महाराज त्यांना सांभाळा. माझ्या मिस्टरांनी गजानन विजय ग्रंथातला चौथा अध्याय त्या दिवशी त्यांनी वाचला, म्हणजे त्यांचं ते वाचन चालू असते गजानन विजय ग्रंथाचं, ते देखील पारायण करतात. आणि चौथा अध्याय वाचून झाल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे फोन आला की ते एक्सपायर झाले आहेत म्हणून. मग आम्ही रात्री जायला निघालो. म्हणजे सांगायचं मला तुम्हाला हे आहे की महाराज हे कसे अनुभव देतात आपल्याला. प्रत्येक व्यक्तीला जो जो व्यक्ती प्रार्थना करेल, महाराजांची विनवणी करेल, प्रत्येक व्यक्तीसाठी महाराज हे धावून येतात. रात्री आम्ही जायला निघालो, म्हणजे रात्रीच्या वेळेस आम्हाला फोन आला होता, 9-9:30चा वेळ असेल त्यावेळी कॉल आला. त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. 4 ते 5 तास लागतात आमच्या घरी पोहोचण्यासाठी. आणि त्यांची कंडिशन एवढी बिकट झाली होती की पूर्ण बॉडीमधून त्यांचं ब्लड सुरू झालं होतं आणि त्यांची जी गादी होती ती एवढी होती, ते एवढी होती, ते ती एवढी त्यांच्या ब्लडने फुगलेली होती. म्हणजे एवढी सिच्युएशन त्यांची खूप खूप तुम्ही इमॅजिन पण करू शकणार नाही की त्यांची सिच्युएशन काय झाली होती. एका म्हणजे कॅन्सर ज्या व्यक्तीला झाला त्याची सिच्युएशन काय होऊ शकते, त्याला किती यातना होतात हे मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे. खूप डेंजर असतात त्या गोष्टी, म्हणजे त्या स्वतः व्यक्तीसाठी असतात आणि आजूबाजूची संपूर्ण फॅमिली, म्हणजे आमची फॅमिली खूप मोठी आहे, परंतु प्रत्येक व्यक्ती त्या सिच्युएशनमध्ये म्हणजे घाबरून जातो किंवा त्याला त्या सिच्युएशनमध्ये सुचत नाही की काय करायचं आहे. तर रात्री आम्ही जेव्हा जायला निघालो, सतत माझं नामस्मरण चालू असते आणि ते कोणाला मी कळू देत नाही, म्हणजे आजूबाजूच्यांना कोणाला म्हणजे असं जाणीव देखील होत नाही, परंतु माझं मनामध्ये ते सगळं चालू असते. आणि जेव्हा आम्ही निघालो, गाडीसुद्धा यांची चालवण्याची कंडिशन नव्हती. नंतर मग यांच्या ऑफिसमधल्या कलिगनेच गाडी दिली, त्यांची ड्रायव्हर दिला आणि आम्ही जायला निघालो. कारण की वडिलांचं असं कळल्याच्या नंतर साहजिक आहे की कुणाची देखील हिंमत होणार नाही की जायची किंवा गाडी ड्राईव्ह करून आपण तिथपर्यंत पोहोचावं. तर मदत करणारे असे भरपूर असतात आपल्या अवतीभोवती, त्यांनी मदत केली. ड्रायव्हरला घेऊन आम्ही निघालो. तर एक गाडी होती आमच्या समोर कंटिन्यू. मी माझं जेव्हा म्हणजे आम्ही बसलो, थोडंसं समोर गेलो, तेव्हापासून कंटिन्यू ती एक गाडी समोर होती. त्या गाडीवरती गजानन महाराजांचा फोटो होता, खाली गणगण गणात बोते लिहिलेलं होतं. मी सतत ती गाडी आमच्या समोरच होती, म्हणजे थोडा वेळ ती इकडे तिकडे व्हायची, परत ती समोर यायची, थोडा वेळ ती इकडे तिकडे व्हायची, परत ती समोर यायची.
आणि जाईपर्यंत आमचं गाव जवळजवळ येईपर्यंत ती गाडी सोबतच होती. त्यानंतर माहीत नाही ती गाडी कुठे गेली. ती गाडी तिकडे जाणारी असेल, कुठल्या तरी गावाला जवळपास जाणारी असेल. परंतु सांगण्याचं तात्पर्य हे की खूप पॅनिक झालेलो असतो, घाबरून गेलो असतो, खूप दुःखाची संकटाची वेळ येते, त्यावेळेस महाराज हे सोबत आहेत याची प्रचिती आपल्याला येते. हेच मला हे सांगायचं होतं, माझा अनुभव शेअर करायचा होता. आणि आमच्यासाठी तो खूप दुःखद काळ होता, तो दिवस खूप खूप कठीण होता आमच्यासाठी. मनाची तयारी झालेली असते की कॅन्सर पेशंट म्हटल्याच्या नंतर आपल्या मनाच्या सगळ्या तयाऱ्या झालेल्या असतात, पण तरीसुद्धा एवढी सिच्युएशन कठीण येते, एवढा कठीण काळ येतो, हे म्हणजे खूपच डेंजर असते की आपण स्वतःच्या, आपण आजूबाजूच्या लोकांचं ऐकतो तेव्हा आपल्याला काही एवढं म्हणजे त्याची जाणीव होत नाही, परंतु जेव्हा आपण स्वतःच्या जवळच्या व्यक्तीला बघतो आणि खूप आपण हतबल झालेलो असतो तेव्हा माणसाने म्हणजे तेव्हा जास्त सिच्युएशन कठीण होऊन जाते. आणि आम्ही दोघांनी देखील खूप कमी एजमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या आहे. देखील महाराजांचं आणि आमचं नातं असं घट्ट झालं आहे, बॉन्ड असा घट्ट झाला आहे की महाराजांच्या शिवाय कोणीच आपल्याला सांभाळू शकणार नाही, महाराजांच्या शिवाय कोणीच आपल्याला तारू शकणार नाही, हा अतिशय ठाम विश्वास आहे. आपल्यावरती अशा सिच्युएशन येतात तेव्हा आजूबाजूचे लोक देखील खूप बदललेले असतात, म्हणजे खूप गोष्टी बदलतात आणि या सिच्युएशनमधून उभारण्यासाठी महाराज एक आपल्याला सपोर्ट करतात किंवा आपल्याला ते हात देतात की मी तुझ्यासोबत आहे. हा सपोर्ट आपल्याला अजून आत्मविश्वास निर्माण करतो जगण्यासाठी. म्हणजे आता या गोष्टीला भरपूर वर्ष झाले, 4-5 वर्ष झाले, तरीसुद्धा आपण तर अशा म्हणजे एक वेळ आपण आनंदाच्या गोष्टी विसरू, परंतु दुःखाच्या गोष्टी आपण कधीच विसरू शकत नसतो लाईफमध्ये. तर सांगण्याचं ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यामागे एकच आहे की महाराजांची सेवा ही करत राहा. लाईफ ही अनप्रेडिक्टेबल आहे. आपल्या लाईफमध्ये कधी कोणता प्रसंग कसा येईल आपण सांगू शकत नाही. त्यामुळे सतत महाराजांचं नामस्मरण करणे, सेवा करणे, त्यांच्या चरणाशी एकनिष्ठ राहणे हे कधीही सोडू नका. म्हणजेच अशा सिच्युएशन जरी आला तरीसुद्धा आपल्याला त्यातून महाराज सोडवतील, महाराज हे आपल्यासोबत राहतील. महाराजांचं नामस्मरण करत राहा की महाराज आपल्यावरती काही दुःख संकटाची वेळ येऊ देणार नाही. आणि ती जर का आलीच, आता मृत्यू हे शाश्वत सत्य आहे, एक ना एक दिवस सगळ्यांनाच जायचं आहे, परंतु अशा काही गोष्टी ज्या असतात लाईफ जगत असताना देखील अनेक अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. मग अशा वेळी महाराज हे त्या प्रॉब्लेमची जी तीव्रता आहे ती अतिशय कमी करतात. म्हणजे ते संकटं देखील आपल्याला फुलाप्रमाणे भासतात. एवढी ताकद महाराजांच्या भक्तीमध्ये आहे. त्यामुळे सतत महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांची सेवा करा, लाईफ आनंदाने जगा, समाधानाने जगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.